शहाजी बापू यांचा 2024च्या निवडणुकीत पराभव झाल्याने त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न उपस्थित झालाय. राजकीय विश्लेषकांच्या मते शहाजी बापू यांनी eknath shinde यांना बंडाच्या वेळी दिलेल्या पाठिंब्यामुळे शिंदे गटात त्यांचे महत्व आहे. त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी त्यांनी स्वतः विधान परिषदेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि सांगोला मतदारसंघातून अभिजित पाटील यांना आमदार करण्याची मागणी देखील केली होती. शिवाय शिंदे गटाकडून त्यांना पक्षात महत्वाची जबाबदारी किंवा एखादे पद मिळू शकते अशीही चर्चा आहे. शहाजी बापू यांनी पराभवानंतरही सांगितले की ते eknath shinde आणि devendra fadnavis यांच्याकडून सांगोल्याच्या विकासासाठी मोठे पद मिळवतील. यावरून असे दिसते की ते राजकारणात सक्रिय राहण्याचा आणि आपला मतदारसंघासाठी काम करण्याचा प्रयत्न करतील. मात्र याबाबत अंतिम निर्णय शिंदे गट आणि महायुतीच्या नेत्यांवर अवलंबून आहे. शहाजी बापू पाटील हे सांगोल्याचे एक प्रभावी नेते आहेत, ज्यांनी कायती झाडी कायते डोंगर सारख्या वक्तव्याने आपली रांगडी ओळख निर्माण केली आहे. त्यांचा राजकीय कार्यकाळ यश आणि आव्हानांनी भरलेला आहे. 2024च्या पराभवानंतर त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न चर्चेत आहे आणि eknath shinde यांनी त्यांच्याबद्दल दाखवलेल्या विश्वासामुळे त्यांना नवीन संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. आंबेडकर स्मारकाबाबत शिंदे यांच्या कार्याचे त्यांनी समर्थन केले, जे त्यांच्या सामाजिक समतेतील विश्वास दर्शवते. येत्या काळात शहाजी बापू सांगोल्याच्या विकासासाठी आणि राजकारणात कसे योगदान देतात हे पाहणे महत्त्वपूर्ण ठरेल. आता याबद्दल तुम्हाला देखील काय वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला सबस्क्राईब करा.